हातकणंगले तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या वतीने परिवर्तन महाशक्ती आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुजित वसंतराव मिणचेकर यांना जाहीर पाठिंबा दर्शवला. स्वाभिमानी शेतकरी संघटना, प्रहार संघटना, महाराष्ट्र स्वराज्य सेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भगवा रक्षक संघटना, अंबाबाई विकास आघाडी व विविध संस्था संघटना यांच्या वाढत्या पाठिंब्यामुळे सुजित मिणचेकर यांचा विजयाचा मार्ग सुकर झाला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या निर्णयामुळे हातकणंगले तालुक्यातील मतदारांमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली असून मिणचेकर यांना अधिक जोमाने समर्थन मिळाले आहे. शहरात हिंदुत्ववादी मते मोठ्या प्रमाणात असल्याने हा पाठिंबा महत्त्वाचा मानला जात आहे. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष राजाराम देसाई, मनसेचे तालुका प्रमुख दौलतराव पाटील, गणेश मालवेकर, अशोक बल्लोळे, भीमा सवासे, रामगोंड पाटील, सुरेश पाटील, प्रहारचे अनिल गावडे, शहाबुद्दीन गुडूभाई सार्थ, सुजित मिणचेकर, संभाजी हांडे, रघुनाथ नलवडे, अमोल देशपांडे, उमाजी पाटील, पिंटू पाच्छापुरे, गोटू पाटील, सतीश निकम, सुहास सपाटे व यावेळी सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. स्वयंसिद्धी न्यूजसाठी अमोल सवाईराम.
परिवर्तन महाशक्ती आघाडीच्या वतीनं स्वाभिमानी पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुजित मिणचेकर यांचा आज या ठिकाणी प्रचार शुभारंभ अंबाबाई मंदिर येथून होत आहे. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की आज आमच्याबरोबर आमच्या सहकारी अंबाबाई ग्राम विकास आघाडीचे प्रमुख आणि भगवा रक्षक संघटनेचे संस्थापक दौलतराव पाटील यांनी या ठिकाणी आज आपल्या या परिवर्तन महाशक्ती आघाडीच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा जाहीर केलेला आहे. आणि आज त्यांच्या या पाठिंब्यामुळं आज आमच्या उमेदवाराचा विजय हा पक्का झालेला आहे असं या ठिकाणी काय म्हणायला हरकत नाही. कारण राजू शेट्टी साहेबांच्यावर विश्वास ठेवून आणि मिणचेकर साहेबांच्यावर विश्वास ठेवून आज आम्हाला या ठिकाणी थोडक्यात मनसेचा पाठिंबा म्हटलं तर हरकत नाही, परंतु दौलत पाटील प्रेमी ग्रुप तसंच भगवारक्षक संघटना आणि अंबाबाई ग्राम विकास आघाडी यांच्या पाठिंब्यावर आज आम्ही निवडणूक जिंकल्याच जमा आहे असं काय आम्हाला म्हणायला तर वावगं ठरणार नाही. आणि या इथून पुढं आम्ही अशीच आमची ही आघाडी आणि युती इथून पुढच्या काळामध्ये हुपरीमध्ये कार्यरत राहील एवढे या ठिकाणी मी सांगतो. आपण सर्वांनी मिणचेकरांच्या शिट्टी या चिन्हावर मतदान करून त्यांना विजयी करावा असं आवाहन करतो आणि थांबतो.